नमस्कार. माझी कविता मालवणीमधून आहे आणि मालवणी म्हटल्यानंतर मासे येतात आणि त्यात करून पण बांगडा येतो, तर त्याच्यावर वरती आधारित एक कविता आहे, ऐका. रोज रोज त्याच्या आठवणीत काळीज जाता खालता वरता, रोज रोज त्याच्या आठवणीत काळीज जाता खालता वरता, काय सांगू मेल्यानू तुमका, बांगडो माझ्या स्वप्नात येता. काय सांगू मेल्यानू तुमका, बांगडो माझ्या स्वप्नात येता. अस्सल उकडो भात आणि रसरशीत त्याचा सार, अस्सल उकडो भात आणि रसरशीत त्याचा सार, तोंडी लाव भाजलेलो तुकडो नि सोल कढीची धार. सपना अशी रंगवत मन पार उडान जाता, सपना अशी रंगवत मन पार उडान जाता, आणि तीच डाळ तेच भाजयो खावन नुसतो कंटाळो येता. काय सांगू मेल्यानू तुमका, बांगडो माझ्या स्वप्नात येता, रोज रोज त्याच्या आठवणीत काळीज जाता खालता वरता. सौंदर्य काय वर्णा त्याचा, सौंदर्य काय वर्णा त्याचा, मनाक याड लावता, नितळ चकचकीत कांतीर थोडा चंदेरी खुणावता. सौंदर्य काय वर्णा त्याचा, मनाक याड लावता, नितळ चकचकीत कांतीर थोडा चंदेरी खुणावता. सडपातळ रेशमी बांगड्याक बगीत रवानसा वाटता, सडपातळ रेशमी बांगड्याक बगीत रवानसा वाटता, तरीच तो पापलेट सुरमईत जरा जास्तच फुलान दिसता. काय सांगू मेल्यानू तुमका, बांगडो माझ्या स्वप्नात येता, रोज रोज त्याच्या आठवणीत काळीज जाता खालता वरता, रोज रोज त्याच्या आठवणीत काळीज जाता खालता वरता. कायो करा कसोय शिजवा, हवो तसो ट्राय करा, कायो करा कसोय शिजवा, हवो तसो ट्राय करा, रस्सो करा, बेक करा, नाहीतर रव्यात फ्राय करा. तेची लज्जत तो राखून असता, गरीबाक तो धरून असता, तेची लज्जत तो राखून असता, गरीबाक तो धरून असता, तरी तो इंग्लिशातल्या पॅनात, पॅन म्हणजे तवा, तरी तो इंग्लिशातल्या पॅनात मॅकरल म्हणान मिरावता. काय सांगू मेल्यानू तुमका, बांगडो माझ्या स्वप्नात येता, रोज रोज त्याच्या आठवणीत काळीज जाता खालता वरता. थोडक्यात सांगतय तुमका आता, शेवटचा आहे, थोडक्यात सांगतय तुमका आता, अस्सल मालवण्यांचा बांगडो ह्याच प्रेम असा, भात आणि त्याचा तिखला जगात मात्र ग्रेट असा. त्याच्यात वायच भाजलेलो गावलो तर सोन्याहून पिवळा असा, त्याच्यात वायच भाजलेलो गावलो तर सोन्याहून पिवळा असा. म्हणान माका, म्हणान माका जैथय आजकाल गाबतिणीचो टोपलो दिसता. काय सांगू मेल्यानू तुमका, बांगडो माझ्या स्वप्नात येता, रोज रोज त्याच्या आठवणी काळीज जाता खालता वरता, रोज रोज त्याच्या आठवणी काळीज जाता खालता वरता. Thank you.